नमस्कार, आम्ही या ठिकाणी आता आलेलो आहे की जे ठिकाण आहे की मराठी तमाशा परंपरेला खूप पवित्र मानणारं असं ठिकाण अ, पुणे जिल्ह्यातील बेल्हा, जुन्नर तालुक्यातील गाव आहे आणि लोकनाट्य आणि लावणी तमाशा महोत्सव अ, या निमित्तानं इथं भरतोय.
सर या ना पुढे.
आणि या अ, तमाशा महोत्सवामध्ये खूप अ, एक वेगळं आगळं जीवनाचं चित्रण जर सांगायचं असेल तर सगळं काही फुकट त्या सगळ्या माणसांना दिलं जातं. याचा अर्थ असा आहे की इथं राहायची, जेवणाची, खायची खूप सोय केली जाते. राजू भैया जे इथं आहेत आणि त्यांचं ज्यूस सेंटर आहे आणि या तमाशा महोत्सवामध्ये सलग तीन दिवस ते स्वतःच्या खर्चानं सर्व तमाशा रसिकांना, कलावंतांना चाय पुरव चहा पुरवण्याचं काम करतात. तर राजू भैया, सांगा मला, तुम्हाला ही तुमची अ, प्रेरणा कशी काय तुमच्या मनात आली? खरंच खरंच सांगा. हां, बोला,
ते प्रेरणा अशी आली की म्हणजे
बाहेरगावाहून लोक येतात म्हणून बाबा.
का द्यावंसं वाटलं?
बाहेर गावून मित्र मित्र परिवार माधू शेठ आहे, पि- माधू शेठ पिंगट आहे,
महादुशे.
हो,
ते म्हणले की तुमच्या म्हणजे च- चहा ठेवा. मी म्हणलं ठीक आहे, आपला ठेवतो चहा. आणि बाहेर गावाहून लोक येतात, चहा पितात, ते म्हणतात हाय अ, चहा चांगली.
मग तुम्ही इथं हे असं फ्रीमध्ये चहा देताय सगळ्यांना?
हा सर.
हां, म्हणजे हे सगळं स्वतःचं तीन दिवस सेवा करताय, काय आनंद मिळतोय तुम्हाला?
आम्हालाही खूप खूप आनंद भेटतो की लोक येतात बाहेरून, चहा पितात, म्हणतात हा चहा चांगला आहे. आणि स चेअरमॅन साहेबाचे नाव घेतात, म्हणतात की म्हणजे खूप छान हे आपला ते कार्यक्रम व्यवस्थित चालू आहे.
कार्यक्रम
मग ही सगळी समाजसेवा तुम्हाला महादू शेटनी अ, सांगितलं की समाजसेवा करा, मग तुम्हाला काय तुमच्या धंद्यात काय त्याच्यात बरकत काय काय फरक आहे?
हा, आमच्या धंद्यात खूप बरकत आहे.
भरपूर भेटते मला त्याच्यामुळे.
हां,
हां, देवाची कृपाने आणि सगळे मित्रपरिवार कृपाने आम्हाला काही म्हणजे तोटा नाही आहे.
हो,
आज खूप बरकत आहे.
महादुशेतने माळ घातली गळ्यात.
बरोबर. ही ही संस्था जी काय का काम करते अ, ह्याच्याविषयी काय वाटतंय?
संस्था खूप चांगली आहे आणि संस्था म्हणजे चांगले काम करते.
हां हां, बरं, तुम्ही माळकरी आहे है की नाही?
मालकरी आहे,
हां, आणि मग तुम्हाला ही सगळं लोकांच्यासाठी अ, खूप सेवा करावीशी वाटते आहे की नाही?
आशीर्वाद
काय वाडवडिलांचा आशीर्वाद?
आहे खूप, आमच्या आईवडिलांचा आशीर्वाद चांगला आहे.
हो, तीन दिवस सलग तुम्ही असं हे चार दिवस सेवा देताय, बरोबर.
हां हा, चार दिवस आहे.
ठीक आहे, खूप आहे. हे होते राजूभैया आणि अ, तमाशा परंपरेमध्ये इथं अ, खूप चांगली सेवा या ठिकाणी देण्याचं काम चहा स्वतःच्या खर्चानं ते देतात. आणि राजूभैया, तुम्हाला खूप धन्यवाद. तुमच्या य- यशाला खूप आमची आमचा अ, शुभेच्छा आहेत आणि खरोखर तुमची छान प्रगती व्हावी.
Thank
धन्यवाद.
you. नमस्कार.